पितृपक्षात पडणारे हे स्वप्न म्हणजे अत्यंत शुभ संकेत. पितृपक्षामध्ये जर तुम्हाला ही स्वप्न दिसली तर हे खूप शुभ चांगले संकेत आहेत. आपल्याला माहीत आहे की सनातन धर्मामध्ये पितृपक्षाचा काळ हा खूपच शुभ आणि खास मानला जातो. या दरम्यान पितरांना तर्पण केले जाते. पितरांना तर्पण केल्यामुळे त्यांचे आशीर्वाद आपल्यावरती आणि आपल्या कुटुंबियांवरती राहतात. घरामध्ये सुख, शांती आणि धनधान्याची बरकत येते. यावर्षी पितृपक्ष 7 सप्टेंबरपासून सुरुवात होत आहेत. त्याची समाप्ती 21 सप्टेंबर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी होईल. या पितृपक्षामध्ये काही स्वप्नांना विशेष महत्त्व असते. या काळामध्ये जर का तुम्हाला काही खास स्वप्न दिसले तर ते तुमच्या भविष्यात येणाऱ्या चांगल्या काळाचे संकेत असतात. ते स्वप्न कोणते आहेत ते आपण आज पाहूया. 1. जर तुमचे पूर्वज तुम्हाला आनंदित होऊन आशीर्वाद देताना दिसले तर याचाच अर्थ की तुमचे चांगले दिवस येण्याचा हा संकेत आहे. 2. जर तुम्ही स्वप्नामध्ये तुमच्या पूर्वजांना जेवण खाऊ घालत असाल तर याचा अर्थ असा होतो की तुमचे पूर्वज संतुष्ट आहेत आणि त्यांच्या आशीर्वादामुळे तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. यासोबत तुमच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी येणार आहे. 3. जर तुम्हाला स्वप्नामध्ये असे दिसले की पितृ पक्षादरम्यान जर तुमचे पित्र तुमच्या घरी येत आहेत असे दिसत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्यावरती ते प्रसन्न आहेत आणि त्यांची कृपा तुमच्या कुटुंबावरती आहे. 4. पण जर का पित्र स्वप्नामध्ये उदास दिसत असतील तर हा एक अशुभ संकेत असू शकतो. हे स्वप्न हे दर्शवते की ते तुमच्यापासून कोणत्या तरी गोष्टीवरती नाराज आहेत आणि त्यासाठी तुम्ही काही विशेष उपाय केले पाहिजेत. 5. जर पितृ स्वप्नात हसताना किंवा आनंदी दिसत असतील तर समजून घ्या की त्यांनी तुमचे श्राद्ध आणि तर्पण स्वीकारले आहे आणि ते तुमच्या कृतीवरती समाधानी आहेत. 6. जर ते तुम्हाला आशीर्वाद देत आहेत असे दिसले तर तो एक खूप शुभ संकेत आहे, कारण पितृ पृथ्वीवर येऊन आशीर्वाद देतात असे मानले जाते. त्यामुळे स्वप्नात त्यांच्याकडनं आशीर्वाद मिळवणे हे देखील एक शुभ लक्षण आहे. 7. जर ते तुमच्याकडे मदत मागत आहे असे दिसले तर याचा अर्थ ते धर्तीवर वास करत आहेत आणि त्यांचे तर्पण किंवा श्राद्ध करणे आवश्यक आहे.
8. जर एखादं अपूर्ण कार्य ते दर्शवत असतील तर ते कार्य पूर्ण करण्यासाठी प्रार्थना किंवा दानधर्म करण्याची आवश्यकता असते. यासोबत आपला मानसिक दृष्टिकोन देखील या गोष्टींशी जोडलेला असतो. जसे की तुम्ही मृत व्यक्तीशी भावनिकरित्या जोडलेले असाल तर त्यांच्या आठवणीने पितृ स्वप्नात दिसू शकतात. अशा वेळी मनाला शांत ठेवणं आणि त्यांची आठवण काढणं आवश्यक आहे. पितरांच्या कृती आणि त्यांच्या भावनांवरून तुम्हाला त्यांचे संदेश समजून घेता येतात. ते तुम्हाला आशीर्वाद देऊ शकतात किंवा काहीतरी करण्याची आठवण करून देऊ शकतात. जर तुम्हाला पितृ हे आनंद साजरा करताना दिसले अथवा मिठाई वाटप करताना दिसले तर त्याचा अर्थ तुमच्या घरात लवकरच एखादी चांगली घटना घडणार आहे. असे स्वप्न दिसणे म्हणजे घरात कोणाचा तरी विवाह होणार आहे किंवा कोणाची तरी संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होणार आहे. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात ते स्वतः आपल्या पूर्वजांशी बोलताना दिसले तर समजून घ्या की भविष्यात एखाद्या कामात तुम्हाला मोठे यश मिळणार आहे. स्वप्नात पूर्वज स्वतःहून समोर येऊन तुमच्याशी बोलत असतील तर त्याचा अर्थ त्यांना काहीतरी सांगायचे आहे असे असू शकतो. एखादी घटना किंवा प्रसंगाची ते माहिती देऊ इच्छित आहेत जे त्यांनी कोणाला सांगितले नाही किंवा सांगायचे राहून गेले आहे.